Good morning. Kokan Pulseमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज शनिवार आहे आणि माझा सुट्टीचा वार, 2 दिवस सुट्टी आहे. तर ॲक्च्युली बरेच दिवस झाले होते करंजी करायचा विचार होता आणि ॲक्च्युली सगळं आणून ठेवलेलं आहे सामान, फक्त करायचंच होतं. आणि सतत काही ना काही बाहेर असं टूरवर जावं लागत होतं. कधी खेड, कधी खेडवरून पण रत्नागिरी वगैरे केलं. त्याच्या अगोदर मी बाहेर पण होती, हरियाणाला वगैरे होती. आणि हा आत्ता ह्या वेळेचाच एक शनिवार रविवार मी घरी आहे. तर म्हटलं आज करंजी करूया. करंजी हे बघा, हे असं सारण आणलेलं आहे मी गावी गेले होते ना तेव्हा. हे मी ना समिताने मला हे आणून दिलं आहे, तिच्या मैत्रीण असं बनवून देते सारण. तर thanks to Samita म्हणून आहे व्हेजिटेबल चॉपर. आणि तुम्ही याच्यावर भाकरी, चपाती वगैरे सगळं करू शकता. आणि हे बघा, इकडे मी पीठ मळून ठेवलं आहे. तर तासभर झाला. त्याच्यात थोडं गरम तेलाचं मोहन घातलं आणि थंड पाण्यामध्ये मी मळून ठेवलं आहे. आणि तिथे जेवणाची पण तयारी आहे. ते कुकरला भाजी लावली गवारीची, सॅलड आहे आणि आमच्या अळूच्या पानांची, म्हणजे आमच्याच पाण्या शेतातली अशा वड्या केल्या होत्या, त्या आता जेवणाबरोबर वापरणार आहे. आणि चला तर करूया सुरुवात. ॲक्च्युली माझं पुढच्या आठवड्यात परत प्लॅनिंग आहे. आमची एक मैत्रीण आहे, आमची एक मैत्रीण आहे ऑफिसची, भाग्य म्हणून, भाग्यलक्ष्मी. तिने VRS घेतली होती ऑगस्टमध्ये आणि तिची पार्टी बाकी आहे. तर ती आम्हाला एक रिसॉर्ट आहे बदलापूरला, त्याचा पण मी व्हिडिओ बनवीन. तर तिथे आम्ही 14-15ला आम्ही तिकडे जाणार आहोत. तर त्याच्यामुळे हा एकच शनिवार रविवार माझ्याकडे आहेत, म्हटलं आज करूया. आणि त्याच्यानंतरसुद्धा थोडंसं घरामध्ये ना हे बघा सगळं सगळं वरती ना असं तोडून ठेवलं आहे PWDने. तर आता ते यायचे आहेत, ते थोडंसं करून देणार आहे सिव्हिल वर्क. सो मला त्याच्यानंतर मग मला वेळ नाही मिळणार आहे. तर चला, बॅगा वगैरे भरून ठेवल्या आहेत मी. त्याच्यानंतर एक उडपीला पण जाणार आहे. ती माझी मैत्रीण आहे कॉलेजची, तिच्या मुलीचं लग्न आहे उडपीला. तर उडपीला तिकीट वगैरे बुकिंग झालेलं आहे मत्स्यगंधाचं. 19ला निघणार आणि 22ला रिटर्न.
ते राहणार आहे. आणि माझी कॉलेजची मैत्रीण गोव्याची जॉईन होणार आहे. इकडे मुंबईची पण एक होती रेल्वेमधली सुनेत्रा म्हणून, तिच्या घरी थोडंसं आई वगैरे आजारी असल्यामुळे तिचं ते कॅन्सल झालं. तिनेच तिकीटचं बुकिंग केलं होतं. तर असं सगळं आहे. बॅग बिग भरून ठेवली आहे मी, एक उडुपीची आणि रिसॉर्टला जाण्याची. रिसॉर्टला जाणार आहे 14 तारखेला बदलापूरला. त्या आम्ही सगळ्या ऑफिसच्या मैत्रिणी आहोत आणि उडुपीला आम्ही कॉलेजच्या मैत्रिणी. चला आता करंजीला सुरुवात करूया. बघा पाच पाच लाटी लाटून झाल्या आहेत. आता आपल्याला भरायचे आहेत. कुठलीही छान लाटता येते याच्यावर. पापड लाटायला पण छान आहे. खेडला घेऊन जायला पाहिजे पापड लाटायला. सगळे शेजारी खेडचे पापड बनवतात. एकदा मी पण बनवलेले त्यांच्यासोबत.
याच्यावर ते कसं चालवायचं?
हां, दिल्याला ह्याच्यातच केलेलं.
हो. हे कुठे आहे?
आपले एक्सपर्ट आलेले आहेत, हे बघा, एक्सपर्ट भरणारे. हॅलो बोल.
हॅलो. एकदा काय कळलं ना की असं त्रास होतो, असं मग करावं लागतं.
करायला पाहिजे ना.
कशाला?
चहा बरोबर खायला पाहिजे ना.
नाही, बाकीचं सगळं रेडीमेड खातात.
मला ना चहा बरोबर आवडतात या करंज्या.
आणि
मला बिस्किट वगैरे प्रकार फार कमी, म्हणजे अगदी नाईलाज असेल तर बिस्किट.
मला खोबऱ्याचे आवडतात.
अदरवाईज
खोबऱ्याचे करंजे मस्त लागतात.
खोबरा कोलेस्ट्रॉल वाढवतो.
हा, सगळ्यांनीच कोलेस्ट्रॉल.
हे चांगलं असतं.
हे युपीला सतू म्हणून याला केवढं इम्पॉर्टन्स आहे.
सतू वेगळं.
हे चण्याचंच असतं ना, ते सतू पण चण्याचंच असतं.
सतूमध्ये वेगळं आहे, पाणी करून पितात ते, पावडर नाही खात.
बघूया, एवढं पीठ आहे, किती होतात बघूया. 50-60 होतील. आमच्याकडे थोडंसं ते सिमेंटिंगचं काम चालू होणार आहे, सो म्हटलं बनवूया चहाबरोबर वगैरे, कारण तेव्हा किचनला जाता येणार नाही, कारण सगळं सिमेंट सिमेंट असणार. चहाबरोबर नाही, ही करंजी खूप छान लागते. गावाला गणपतीमध्ये बनवतात, दिवाळीत काही नसतं तेव्हा ती भात कापणी असते. चला आता तुम्हाला तळताना दाखवते. 20 करून घेणार आहे आणि मग तळायला जाणार आहे. कढई ठेवली आहे तळायला. विकत ही करंजी 15 रुपयाला एक पडते, सो परवडत नाही. दिवाळीत मी घेतल्या होत्या विकत.
करंजा
देण्यासाठी घेतल्या होत्या.
कोणाकडून?
आमरे आमरे म्हणून आमच्या गावच्या आहेत ना, त्या फराळ करतात.
म्हणजे रव्याच्या केल्या होत्या. घरी केलं की कशा भरपूर दिवस आपल्याला खायला मिळतात. डबा पण तयार करून ठेवला आहे मोठा. तुम्ही घरी येऊ शकता करंजी खायला. चहा बरोबर नक्की देईन करंजी. तर 20 होत आले. तर आता तळल्यावर दाखवते. ही माझी फार दिवसाने बाहेर काढली हिला मी कढईला करंजीसाठी. छोटीशीच आहे. एवढे झाले. आणि हा एक ना छान आयटम लागतो, जे आपण कढईचं असतं ना, चहाबरोबर खूपच छान लागतं, म्हणून मी ते टाकणार नाही, दुसरं तळणार.
भात आहे का चपाती आहे?
तांदूळ ठेवलेत ना तिकडे.
कुठे ठेवले?
सोफ्यावर. निवडायचे आहेत.
एका वेळेला चार चार घालते मी. तेल तापलं की पटापट होतं. चला, आता मी थोडं लाटायला जाते आणि पूर्ण झाले की दाखवणार. बाय. किती तिकडचं ते कापलेलं.
कागदी भाजी.
हे पण टाकते मी.
करंज्या झाल्या आता, संपल्या. अर्धा किलोचं पाकिट होतं ना, ते संपलेलं आहे. आता अर्धा किलोचं पाकिट मी खेडला करणार. आणि एवढ्या झाल्या करंज्या बघा, एक 50 एक झाल्या असतील. सी. तर हे मी ना दाल पकवान बनवते. हे उरलेलं पीठ आहे ना, त्याच्या पुऱ्या बनवल्या आणि एक सिंधी प्रकार आहे दाल पकवान. ते दाल पकवानच्या ह्या पुऱ्या बनवणार मी. आणि चण्याची अशी एक उकडून असं डाळ उकडायची आणि त्याच्यामध्ये हे खजूर, चिंच गुळाची जी चटणी असते ना ती आणि हिरवी चटणी कोथिंबीरची आणि वरून कांदा वगैरे घालायचा आणि हे दाल पकवान बरोबर सर्व करायचे. मी उल्हासनगरला हमखास तुम्हाला खायला मिळेल दाल पकवान. सिंधी लोकांचं फेमस आहे ते. एक चाटचाच प्रकार आहे. आणि ह्या सगळ्या पुऱ्या करून घेते.
हे पण तळून घे.
डायरेक्ट तळायचे, डीप फ्राय.
मग आता काय करणार?
नाही तर हे तेल मी पुन्हा वापरणार नाही आहे तळायला. याचीच मी फोडणी वगैरे असं करून घेणार आहे. अळूवडी पण घेणार आहे तळून ह्याच्यात. पण हे सारखं सारखं तेल तापवायचं नसतं. हे दाल पकवान ना कडक पाहिजे तरच ती मजा येते.
याच्यात तेवढं काय तेल
एक चमचा पाहिजे.
होतं की थोडं?
चमचा हा एवढा छोटा. पाणी होतं का याच्यात?
तळून ह्याच्यात.
आता मी आणखीन एक प्रकार करणार आहे. मल्टीटास्क चाललं आहे माझं. की मी अशी ना मोहरी, हिंग मोहरीची फोडणी करून ठेवणार आहे शेंगदाण्याची. हे बघा. बघा, आता हे सगळं शेंगदाणे ह्याच्यात घालणार आहे मी. शेंगदाणे घालणार आहे आणि हे मिरची, कढीपत्ता आणि हिंग मोहरी घालणार आहे. म्हणजे आपल्याला आयत्या वेळेला कांदा पोह्याला पटापट करता येतं. आणि आळूवडी राहिली आपली.
त्याच्यामध्ये हिंग मोहरी घालणार आहे भरपूरशी, हळद घालणार, कढीपत्ता, मिरची. आणि आपल्याला कोणत्याही भाजीसाठी, डाळीसाठी वगैरे हे वापरता येईल. म्हणजे हा तेलाचा वापर परत करायचा नाही आपल्याला, एकदमच करून ठेवणार आहे मी. गॅस बंद करणार आहे. ते फुटायला लागले, जरा लांब उभं राहायचं. मला हे आता महिनाभर येईल फोडणी उपयोगाला, कांदा पोह्यासाठी किंवा भाजीसाठी वगैरे. त्याच्यातच मी आता बघा मोहरी घालते, एकदम लॉटमध्ये मोहरी, लॉटमध्ये जिरं, हिंग घालते भरपूर सारा. आणि हळद पण भरपूर सारी हळद घालणार आहे मी. आणि हा सगळा कढीपत्ता आणि मिरची. आणि गॅस करणार आहे बंद.
हे दाखवून दिले ना.
हा
पुऱ्या.
कशा पुऱ्या? सो अशा प्रकारे आपली फोडणी तयार झालेली आहे. आता ही मी एका काचेच्या बाउलमध्ये काढून ठेवणार, फ्रीजमध्ये ठेवणार. आणि जेव्हा जेव्हा फोडणी करायची असेल तेव्हा हे घेणार मी, थोडंसं गरम नाही करणार, डायरेक्ट कांदा वगैरे घालायचा. आपली फोडणी तयार झाली आहे बघा. तर मला ह्या अळूवड्या पण तळायच्या आहेत, नंतर तळते मी त्या.
चला. एकाच तेलामध्ये मी केवढे आयटम केले बघा. हे बघा, दाखवते. हे आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत, दाल पकवानच्या पुऱ्या. त्याच्यानंतर मी हे पण केलं आहे, हे जे आपलं करंजी कापून करतो ना, शेवट बाजूला जे उरतं ना त्याचं पण मी केलं आहे. चंपाकाळ्या म्हणतात त्यांना. नंतर ही आपली फोडणी तयार झालेली आहे. मी आता हे आपल्या करंज्या आहेत बघा, एवढ्या करंज्या झाल्या आहेत. चला, हे बघा घामाघूम झाले एकदम. करंज्या करून झाल्या, दाल पकवानच्या पुऱ्या पण झाल्यात आणि फोडणी पण करून ठेवली आहे मी. महिनाभराची फोडणी आहे, कांदा पोह्याला वगैरे वापरता येईल. आणि आता मी व्हिडिओचा एंड करते आणि अळूच्या वड्या नंतर करणार.
ते राहिलं ना अळूच्या वड्या.
आता तेल मी फोडणी घातली ना, तर आता एक अर्धा किलोचं पॅकेट उरलं आहे, तर ते मी खेडला घेऊन जाईन. तिकडे मग शेजाऱ्याच्या मुली आहेत त्यांना घेऊन मग करंज्या करेन. चला, कसं वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, see you in the next blog.